हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं Special recipe मध्ये. आज आपण गव्हाचं पीठ आणि रवा यापासून एकदम नवीन पद्धतीची recipe तयार करणार आहोत, तेही एकदम झटपट. ही recipe जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सर्व मेजरमेंट आपण एकाच कपाने घेणार आहोत. त्यासाठी 1 कप रवा घेतलेला आहे, सारख्या कपाने 1 कप गव्हाचं पीठ, त्याच कपाने 1 कप फ्रेश दही घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये त्याच कपाने 1 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं. तर मी 1 कप पाणी पूर्ण वापरून छान असं बॅटर तयार केलेलं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने बॅटर तयार झालं. तर हा बॅटर 5 मिनिटे असंच ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलेल. तर 5 मिनिटानंतर पाहू शकता बॅटर छान घट्टसर झालेला आहे, रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा, बारीक किसून घेतलेला अर्धा बटाटा घेतलेला पाहू शकता, बारीक कट केलेला टोमॅटो आणि बारीक कट करून घेतलेला कोथिंबीर घेतलं. आता यामध्ये तिखटपणासाठी लाल तिखट वापरलेलं आहे, तुम्ही ते हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता. अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. तडका तयार करण्यासाठी अर्धा चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालून बॅटरवरती ओतून घ्यायचं गरमागरम आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तडका दिल्यामुळे रेसिपीला आणखीन छान टेस्ट येते. तर सर्व व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर खायचा सोडा वापरलेला आहे, यालासुद्धा व्यवस्थित बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं. तर पाहू शकता बॅटर अशा पद्धतीने तयार झालं. आता तोच तडका पॅन मी इथे घेतलेला आहे, त्यावरती 1 चमचा तेल घालायचं, बॅटर एकदा हलवून घ्यायचं आणि 2 ते 3 चमचे बॅटर या तडका पॅनमध्ये टाकायचं आणि छान व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं एकसारखं असं. झाकण लावून फक्त 1 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं, शिजवून घ्यायचं 1 मिनिट. जास्त वेळ शिजवू नका, नाहीतर ते खालून जळू शकतं. आणि तुमच्याकडे जर तडका पॅन नसेल तर एक नॉनस्टिक पॅनसुद्धा घेऊ शकता, त्यामध्ये पूर्ण बॅटर ओतून घ्यायचं किंवा अप्पेपात्रामध्ये सुद्धा ही recipe ट्राय करू शकता, खूप छान वाटते. तर 1 मिनिट झालेला आहे. चमच्याच्या सहाय्याने आपण थोडं खालून सोडून घ्यायचं याला आणि याची साईड चेंज करून घ्यायची अशा पद्धतीने. पाहू शकता खूप छान शिजलेलं आहे. दोन्ही साईडने छान व्यवस्थित 1-1 मिनिटे शिजवून घ्यायचं. वरून थोडंसं तेल घालायचं म्हणजे छान क्रिस्पी होते वरची साईड. तर 1-1 मिनिट छान असं शिजवून घेतलेलं आहे. कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे, पाहू शकता दोन्ही साईडने एकसारखं असं. आता याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं. दुसरं पण अशाच पद्धतीने तयार करू. 1 चमचा तेल घालायचं, तेलाला छान हलवून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे बॅटर यामध्ये ओतायचं.
व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं आणि झाकण लावून 1 मिनिट शिजवून घ्यायचं. आणि याची साईड चेंज करून घ्यायची. अगोदर खालून काढून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि पलटवून घ्यायचं. खूप छान शिजलेला पाहू शकता, दोन्ही साईडने छान असं शिजवून घ्यायचं आणि यालासुद्धा डिशमध्ये काढून घ्यायचं. सर्व recipe अशाच पद्धतीने तयार करून घेते. तयार बॅटरपासून अशा पद्धतीने एवढी recipe तयार झाली. आता आपण तोडून बघूयात. खूप छान मऊसर झालेले आहे आतमधून, दिसायला जेवढी भारी खायला तेवढीच टेस्टी झालेली आहे. बाहेरून एकदम क्रंची आणि आतमधून सॉफ्ट. ही recipe जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.